आज सुरू आहे आणि या देशाला नाही, जगाला खरं तर बुद्धाची गरज आहे आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत तालुक्यामधल्या हपसापूर गावामध्ये आपल्याला बघायला मिळतंय. या गावामध्ये अवघ्या 22 कुटुंबांनी 5 कोटींचा निधी जमा करत बौद्ध विहार बांधण्याचा चंग बांधलाय. तर या त्यांच्या चंगाचा इतिहास काय आहे, बौद्ध विहार कशा पद्धतीने या ठिकाणी उभं राहणार आहे, हे आपण या लोकांशी चर्चा करणार आहोत, जाणून घेणार आहोत. तुमच्या गावामध्ये अवघी 22 कुटुंब आहेत आणि मग 22 कुटुंब 5 कोटींचा निधी गोळा करून हे विहार बांधतायत अशा चर्चा आता. तर मग हे विहार बांधत असताना किंवा हा 5 कोटींचा निधी गोळा करत असताना याच्या पाठीमागचा इतिहास आणि हे विहार का बांधावं असं वाटलं, 5 कोटी निधी कसा गोळा केला, या संबंधीचा इतिहास काय आहे, काय सांगणार?
हे आम्ही पहिलेपणापासून पुनवा काही दिवस केल्या, 2-2 रुपये करीत होतो. समदे इथले गावातले समदे आमचे जे लोक आहात, समदे मंजूरदार आहात. आणि आमची इच्छा होती की आमच्या इथं आम्हाला काही काळामध्ये आम्हाला राहायला घर बी नव्हते. त्यावेळेस आम्ही पत्र्यामध्ये राहत होतो. थोडंसं आम्ही उभं केलं होतं, पत्र टाकून उभं केलं होतं. ते योगोयोग लागून आमचे वडील हे होते, त्याच्या हातामध्ये कारभार होता. त्यावेळेस आम्ही विनंती करून अशी निधी दोन दोन महिलांनी समजा गावकऱ्यांना जमा करून आम्ही ते समाजाला उभं केलं. आणि 35 वर्ष झालं आम्ही काम करतो. आमचे वडील समजा वारले, त्याच्या हातामध्ये कारभार होता. ते आमच्या वडिलांना समजा 5 गुंठे जागा घेतली. त्या काळामध्ये म्हणजे 36ला जागा घेतलेली आहे. त्या काळापासून त्यांचे ते वारल्याच्या नंतर आता हे वारसा आम्ही चलित आहोत. गावाच्या सहमतीनं आम्हाला पाठीमागं खूप बळ आहे आणि पुढे कार्यकर्ते सर्वाला सर्व चांगले आहेत. काही कमी रमी समाजामध्ये होत असते, मला त्याला बाजूला सारून आम्ही एवढा मोठा ही जागा नंतर आम्हाला मोठं काही आमचं स्वप्न होतं विहार बांधायचं. त्या स्वप्नामुळे आम्ही ही 25 लाखाला जागा घेतली आणि समजा समाजाचं सहकार्य हे सर्व 22 आमचे एकच हात, सर्व इथं दिपके हात, कुठले सर्व एकूण भाऊ हे नातलग समजा घरचा मुद्दा आहे. ह्याच्यामधून आम्ही हे उभं करून आज चित्र आज म्हणजे ह्या परिस्थितीमध्ये वाळून फेकवले. जे पहिलेपणापासून आम्ही ह्याचे असं तसं करून करीत आहोत. त्याच्यामध्ये आता सर्व ही कमिटीचे लोक आहेत, ते आमचे अध्यक्ष आहेत, मी उपाध्यक्ष आहे, हे सचिव आहेत, हे सर्व काही हे कमिटी जे 11 लोकांचे, 11 लोकांमाग पाठीबळ गावाचं आहे. त्याच्यामधून आम्ही घडवायला होते. आणि असं आम्हाला आता हे सर्व तीन मजली करायचं आहे. उजूक याला हळूहळू 2-3 वर्षे लागले, लागत आल ह्याच्यामध्ये 5 कोटीच्या पुढे बी जाईल ह्याचा अंदाज आम्ही आज रोजी देऊ शकत नाही. आणि तशी आमच्याकडे निधी आहे, कुठला शासनाचा पैसा नाही, कुठला इलेक्शनचा नाही. समजा इथले लोक मजूरदार राहतात, कोणी म्हणलं की समजायची इच्छा आहे, समजा इच्छा प्रमाणे करतात. कुठला बी वाद नाही, कुठल्या वादाला कोणी बळ पडत नाही. समजा एकूण एकाच्या सहमतीनं राहतो, सहमतानं करतो. असंच पुढे चालू राहू देऊ एवढी आमची इच्छा आहे. यायची घ्या ना, यायची घ्या.
तर या ठिकाणी या बौद्ध विहार कमिटीचे अध्यक्ष सुद्धा आपल्यासोबत उपस्थित आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आपल्याकडे 5 कोटींचा निधी जमा झालाय, तर तो कशा पद्धतीने जमा झाला, काय सांगणार आहात?
आम्ही पहिल्या प्रथम म्हणजे थोडे थोडे असे पैसे जमा करून समजा तोच निधी समजा असा लोकांना देऊन ते परत हे करून अशा म्हणजे अशा अशा प्रकारे जमा केला तो निधी. तो निधी जमा करून आमचा असा मानस आहे, भविष्यात जो विहाराचं जे काम आहे, विहाराचं जे काम आहे या ठिकाणी आमचा असा विचार आहे की काहीतरी समजा म्हणजे आपला जो समाज मागासलेला समाज आहे तर त्याच्यासाठी आमचा असा विचार आहे की जे आपले जे मुलं भटकत आहेत, जे आजूबाजूला मुलं भटकत आहेत, त्याच्यासाठी आम्हाला वाटतं की काहीतरी समजा त्याला प्रशिक्षण भेटावं, त्याच्यासाठी आम्हाला वाटतं त्याच्यासाठी काहीतरी हे व्हावं, त्याला काहीतरी आपल्या समाजाकडून काहीतरी प्रेरणा मिळावं, त्याच्यासाठी आम्ही ते हे एवढ्या कष्टातून हे करीत आहेत.
आमच्या जुन्या लोकांची प्रेरणा घेऊन त्यांनी सुद्धा मंदिरासाठी जे काम केलं तेव्हा छोट्या स्वरूपामध्ये मंदिर आलं आणि त्यांचीच प्रेरणा घेऊन आम्ही आज कमीत कमी 4 ते 5 कोटीचं विहार बांधण्याचं स्वप्न आम्ही एक उराशी बाळगलं होतं. आणि आम्हाला वाटत होतं की आमचे 22 घरं आहेत आणि मुळामध्ये आमचे 22 घरं होती, बौद्ध मंडळीचे फक्त 22 घरं आहेत. त्यामध्ये आम्ही आमच्या जी जिद्द होती ती जिद्द आम्ही कोण्याही पद्धतीने पूर्णत्वात नेवावं असं आमचं एक ठाम मत झालं. आणि तेव्हापासून आम्ही ही समाजाला काही दान देण्याचं काम केलं त्याच्या माध्यमातून. आणि आज जर आम्ही 5 रुपये दिले तर लोक स्वखुशीने त्याचे 7 रुपये द्यायचे. तर असं करीत करीत आम्ही आज 5 कोटीवर पोहोचलो आहोत. आणि आज आमच्या वसमत तालुक्यात नाही तर अख्ख्या हिंगोली जिल्ह्यामध्ये आज हपसापूर हे सम्राट अशोक बौद्धविहार खूप आहेत आमच्या तालुक्यामध्ये, परंतु एवढं मोठं पद्धतीचं बौद्धविहार फक्त हे एवढ्या छोट्याशा गावामध्ये आम्ही एक उभारण्याचं जे स्वप्न होतं ते आज आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत. यामध्ये सर्व समाजाचे आम्हाला साथ आहे आणि मुळामध्ये आमची जी कमिटी आहे, आमचे वडील जे मंडळी होती त्यांनी बी यामध्ये कधी भ्रष्टाचार केला नाही, कधी 1 रुपया खाल्ला नाही आणि म्हणून आज 5 कोटीपर्यंत आम्ही पोहोचलो. आणि तीच प्रेरणा आम्ही घेऊन आज आज भव्य हे मंदिर बांधण्याचं काम आम्ही करत आहोत. आज ही 25 लाखाला आम्ही 5 गुंठे जागा घेतली. पाठीमागे आपल्या विहाराच्या पाठीमागे एक एकरभर जागा आम्ही 16 लाखाला घेतली. आज 40-50 लाखाची जागा आहे. आणि आमचं स्वप्न आहे की एक 3 मजली
तो सहमतानं करतो, असंच पुढे चालू राहू देऊ एवढी आमची इच्छा आहे. यायची आता घ्या ना, यायची घ्या.
तर या ठिकाणी या बौद्ध विहार कमिटीचे अध्यक्ष सुद्धा आपल्यासोबत उपस्थित आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आपल्याकडे 5 कोटींचा निधी जमा झालाय, तर तो कशा पद्धतीने जमा झाला, काय सांगणार आहात?
आम्ही पहिल्या प्रथम म्हणजे थोडे थोडे असे पैसे जमा करून समजा तोच निधी समजा असा लोकांना देऊन ते परत हे करून अशा म्हणजे अशा अशा प्रकारे जमा केला तो निधी. तो निधी जमा करून आमचा असा मानस आहे, भविष्यात जो विहाराचं जे काम आहे, विहाराचं जे काम आहे या ठिकाणी आमचा असा विचार आहे की काहीतरी समजा म्हणजे आपला जो समाज मागासलेला समाज आहे तर त्याच्यासाठी आमचा असा विचार आहे की जे आपले जे मुलं भटकत आहेत, जे आजूबाजूला मुलं भटकत आहेत, त्याच्यासाठी आम्हाला वाटतं की काहीतरी समजा त्याला प्रशिक्षण भेटावं, त्याच्यासाठी आम्हाला वाटतं त्याच्यासाठी काहीतरी हे व्हावं, त्याला काहीतरी आपल्या समाजाकडून काहीतरी प्रेरणा मिळावं, याच्यासाठी आम्ही ते हे एवढ्या कष्टातून हे करीत आहेत.
आमच्या जुन्या लोकांची प्रेरणा घेऊन त्यांनी सुद्धा मंदिरासाठी जे काम केलं तेव्हा छोट्या स्वरूपामध्ये मंदिर आलं आणि त्यांचीच प्रेरणा घेऊन आम्ही आज कमीत कमी 4 ते 5 कोटीचं विहार बांधण्याचं स्वप्न आम्ही एक उराशी बाळगलं होतं. आणि आम्हाला वाटत होतं की आमचे 22 घरं आहेत आणि मुळामध्ये आमचे 22 घरं होती, बौद्ध मंडळीचे फक्त 22 घरं आहेत. त्यामध्ये आम्ही आमच्या जी जिद्द होती ती जिद्द आम्ही कोण्याही पद्धतीने पूर्णत्वात नेवावं असं आमचं एक ठाम मत झालं. आणि तेव्हापासून आम्ही ही समाजाला काही दान देण्याचं काम केलं त्याच्या माध्यमातून. आणि आज जर आम्ही 5 रुपये दिले तर लोक स्वखुशीने त्याचे 7 रुपये द्यायचे. तर असं करीत करीत आम्ही आज 5 कोटीवर पोहोचलो आहोत. आणि आज आमच्या वसमत तालुक्यात नाही तर अख्ख्या हिंगोली जिल्ह्यामध्ये आज हपसापूर हे सम्राट अशोक बौद्धविहार खूप आहेत आमच्या तालुक्यामध्ये, परंतु एवढं मोठं पद्धतीचं बौद्धविहार फक्त हे एवढ्या छोट्याशा गावामध्ये आम्ही एक उभारण्याचं जे स्वप्न होतं ते आज आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत. यामध्ये सर्व समाजाचे आम्हाला साथ आहे. आणि मुळामध्ये आमची जी कमिटी आहे, आमचे वडील जे मंडळी होती त्यांनी बी यामध्ये कधी भ्रष्टाचार केला नाही, कधी 1 रुपया खाल्ला नाही आणि म्हणून आज 5 कोटीपर्यंत आम्ही पोहोचलो. आणि तीच प्रेरणा आम्ही घेऊन आज आज भव्य हे मंदिर बांधण्याचं काम आम्ही करत आहोत. आज ही 25 लाखाला आम्ही 5 गुंठे जागा घेतली. पाठीमागे आपल्या विहाराच्या पाठीमागे एक एकरभर जागा आम्ही 16 लाखाला घेतली. आज 40-50 लाखाची जागा आहे आणि आमचं स्वप्न आहे की एक 3 मजली बौद्ध विहार व्हावं आणि याचा आदर्श आमच्या तालुक्याने नाही तर अख्ख्या हिंगोली जिल्ह्याने घ्यावा असं.